राज्यातच नाही तर देशात सध्या कॉमेडियन असलेल्या kunal kamra आणि शिवसेना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव चर्चिले जात आहे. स्टँडअप कॉमेडियन असलेला kunal kamra याने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात केलेल्या वादग्रस्त विनोदांमुळे वाद निर्माण झाला आहे किंवा मोठा वादंग निर्माण झाला आहे. kunal kamra यांनी आपल्या स्टँडअप कॉमेडी शोमध्ये शिंदे यांना गद्दार असा उल्लेख करत एक व्यंगात्मक गाणं सादर केलं होतं, ज्यामुळे शिवसेना शिंदे गट कार्यकर्त्यांचा रोष वाढला. या घटनेनंतर मुंबईतील खार येथील हॅबिटॅट स्टुडिओवर शिवसेना कार्यकर्त्यांनी हल्ला करून तोडफोड केली आणि एकनाथ शिंदे यांची माफी मागावी अशी मागणी देखील त्यांनी केली. याच हॅबिटॅट स्टुडिओमध्ये कामराचा शो झाला होता. कुणाल कामराने असं कोणतं वक्तव्य केलं होतं ज्यामुळे हा वाद निर्माण झाला ते थोडक्यात पाहूयात. कुणाल कामराने आपल्या नवीन स्टँडअप शो नया भारतमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली. त्याने 1997च्या दिल तो पागल है या चित्रपटातील भोली सी सूरत या गाण्याची एक व्यंगात्मक आवृत्ती सादर केली आणि शिंदे यांना अप्रत्यक्षपणे गद्दार असा उल्लेख केला. या गाण्यात त्याने शिंदे यांच्या 2022मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाविरुद्ध बंडखोरी आणि शिवसेना पक्ष फोडण्याच्या घटनेचा उल्लेख केला आहे, ज्यामुळे ठाकरे सरकार कोसळलेले होते. कामराने शोमध्ये गायलेल्या ओळी अशा होत्या: मेरी नजर से तुम देखो तो गद्दार नजर ओ आए, मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. हे शब्द कोणाचेही नाव न घेता त्याने सादर केले होते. मात्र हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरच निशाणा साधणारे होते, हेही तेवढे स्पष्ट होते. त्याने महाराष्ट्रातील राजकीय घडामोडीवरही भाष्य केलं, ज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीचा उल्लेख केलेला होता. राज्यात या घटनेचे मोठे पडसाद उमटलेले पाहायला मिळाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी kunal kamra प्रकरणावर आपली प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे की कुणालाही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे हे आम्ही समजतो, विनोदालाही आम्ही समजतो, मात्र त्याला एक मर्यादा असावी. हे जे काही झालं ते एखाद्यावर बोलण्यासाठी सुपारी घेतल्यासारखं आहे. मी कोणावरही प्रतिक्रिया देत नाही. माझ्यात खूप सहनशीलता आहे. मी माझ्या कामावर लक्ष केंद्रित करतो आणि लोकांना न्याय देण्याचं काम करतो, म्हणूनच आम्हाला यश मिळतं. मी तोडफोडीचं समर्थन करत नाही, परंतु जेव्हा आरोप केले जातात तेव्हा त्याची पातळी तरी पाहावी.
प्रत्येक कृतीला प्रतिक्रिया असते. तर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील kunal kamra यांनी माफी मागितली पाहिजे असं म्हटलं. तर उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांनी देखील भाष्य केलं आहे आणि त्यांनी असं म्हटलं की त्यावेळची परिस्थिती वेगळी होती आणि आजची परिस्थिती ही वेगळी आहे. तसंच गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी या प्रकारची कॉमेडी महाराष्ट्रात चालणार नाही असं म्हटलंय. तर दुसरे मंत्री रघुनाथ पाटील यांनी बाहेर आला तर दाखवू अशी धमकी दिली आहे. तर दुसरीकडे शिवसेना प्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कामराचे समर्थन केले असून कुणालने अगदी खरे बोलले, गद्दाराला गद्दारच म्हणावे असे वक्तव्य त्यांनी केले आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही या प्रकरणावर टीका करत स्वातंत्र्याचा वापर वैयक्तिक हल्ल्यासाठी होऊ शकत नाही असं म्हटलंय. तसंच अनेकांनी विरोधात तर काहींनी समर्थनार्थ प्रतिक्रिया दिलेल्या देखील पाहायला मिळाल्या. तसंच शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आणि काही नेत्यांनी देखील कामराचा शो यापुढे महाराष्ट्रात होतोच कसा हे देखील पाहू असं म्हटलं आहे. या घटनेनंतर मुंबई पोलिसांनी ॲक्शन मोडवर येत कामरा विरोधात आणि तोडफोड करणाऱ्या कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलिसांनी कामरा याला चौकशीसाठी समन्स बजावले. दरम्यान कामरा यांनी माफी मागण्यास नकार दिला असून त्यांनी सोशल मीडियावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मी माफी मागणार नाही, मी जे बोलतो ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही शिंदे यांच्याबद्दल बोलले होते. मी या जमावाला घाबरणार नाही आणि लपूनही बसणार नाही. त्यानंतर कामरा याने आणखी एक व्यंगात्मक व्हिडिओ शेअर केला, ज्यात तोडफोडीच्या दृश्यांसह हम होंगे कामयाब असं गाणं वापरलेलं आहे. दरम्यान कुणाल कामराला 500हून अधिक धमकीचे कॉल्स आल्याची माहितीही समोर येत आहे. सध्या kunal kamra तामिळनाडूतील राज्यातील पुदुच्चेरी येथे असल्याचं सांगितले जात आहे. तसंच त्याने पोलिसांना 7 दिवसांची मुदत देखील मागितली असल्याचं म्हटलं जात आहे. या प्रकरणाचे राजकीय वादात रूपांतर झाले असून महाराष्ट्रातील सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये यावरून जोरदार आरोप प्रत्यारोप सध्या सुरू आहेत. या सगळ्या घटनेवरून आपल्याला एकच प्रश्न पडला असेल की kunal kamra नक्की कोण आहे, ज्यामुळे राज्यासह देशात या घटनेची चर्चा सुरू आहे. ते थोडक्यात पाहूयात. kunal kamra हा स्टँडअप कॉमेडियन, समीक्षक तसंच तो सोशल मीडियावर देखील खूपच ॲक्टिव्ह असतो. तो प्रामुख्याने त्याच्या वादग्रस्त आणि व्यंगात्मक विनोदांसाठी ओळखला जातो. कॉमेडियन kunal kamra यांचा जन्म 3 ऑक्टोबर 1988 रोजी मुंबई, महाराष्ट्रात झाला. सुरुवातीला त्यांनी जाहिरात क्षेत्रात काम केलं, परंतु 2013मध्ये त्यांनी स्टँडअप कॉमेडीमध्ये करिअर सुरू केलं.
त्यांचे विनोद बहुतेकदा राजकीय आणि सामाजिक मुद्द्यावर आधारित असतात. त्यामुळे तो अनेकदा चर्चेस्थानी असलेला देखील नेहमी पाहायला मिळत आहे. कॉमेडियन असलेल्या kunal kamra यांनी त्यांच्या करिअरमध्ये अनेकदा सरकार, राजकारणी आणि प्रसारमाध्यमांवर टीका केली आहे. त्यांचा यूट्यूब शो शटअप या कुणाल खूप लोकप्रिय झाला, ज्यात ते विविध व्यक्तींच्या मुलाखती घेतात आणि त्यांच्याशी संवाद साधतात. ते सोशल मीडियावरही खूप सक्रिय आहेत, विशेषतः सध्याचं एक्स म्हणजेच ट्विटरवर देखील, जिथे त्यांचे लाखो फॉलोअर्स आहेत. त्यांच्या बेधडक आणि स्पष्टोक्तेपणामुळे किंवा त्या शैलीमुळे त्यांना समर्थक आणि विरोधक दोन्ही देखील मिळालेले आहेत. ज्या स्टुडिओमध्ये कुणाल कामराचा शो झाला त्याचे मालक नेमके कोण आहेत आणि त्यांनी या घटनेसंदर्भात एक निवेदन जारी केलं आहे, त्यात त्यांनी नेमकं काय म्हटलंय ते देखील थोडक्यात पाहूयात. हॅबिटॅट स्टुडिओचे मालक बलराज सिंग घई हे आहेत, जे घई हॉटेल्स अँड इन्व्हेस्टमेंटचे संस्थापक आहेत. कुणाल कामराच्या शोबद्दल त्यांनी थेट कोणतेही विधान केलेलं नाही. मात्र हॅबिटॅट स्टुडिओने कुणालच्या वादग्रस्त शोनंतर एक अधिकृत निवेदन जारी केलं होतं. त्यामध्ये त्यांनी असंही म्हटलं आहे की हॅबिटॅट स्टुडिओ फक्त कलाकारांना व्यासपीठ पुरवतो किंवा उपलब्ध करून देतो आणि रचनात्मक संवादाला प्रोत्साहन देतो. आम्ही कुणाल कामराच्या अलीकडील व्हिडिओच्या निर्मितीशी संबंधित नाही आणि त्यात व्यक्त केलेल्या मतांशी आमचा किंवा आम्ही समर्थन करत नाही. या व्हिडिओमुळे ज्यांचे मन दुखावले आहे त्यांच्यासाठी आम्ही मनापासून माफी मागतो. तोडफोडीच्या घटनेने आम्ही चिंतेत असून प्रत्येक वेळी असेच का होते की ज्यामध्ये आम्हाला म्हणजेच हॉटेलला जबाबदार धरले जाते? यासाठी मालकाचा कोणताही संबंध नसतो. आम्ही फक्त जागा पुरवतो, बाकी सर्वस्वी जबाबदारी ही संबंधितांची असते. या घटनेनंतर आता कॉमेडियन kunal kamra यांच्याबद्दल महाराष्ट्र सरकार काय पावले उचलणार किंवा शिवसेना शिंदे गट काय भूमिका घेणार हे देखील पाहावे लागणार आहे.